नमस्कार, आम्ही आता शेतीशाळा बघितली आहे अकरा तारखेला आणि शेतीशाळेनुसार आम्ही आता जीवामृत तयार करतो आहे.
नमस्कार.
आता दोनशे लिटरची टाकी घेतली आहे आम्ही.
आणि एकशे सत्तर लिटर पाणी घेतलंय.
आणि दस किलो सहाय दहा लिटर गोमूत्र आहे. दोन किलो बेसन घेतलेले आहे.
दोन दोन किलो.
दोन किलो म्हणजे बाल्टी. आम्ही तगारी घेतली आहे एक.
मग आम्ही आता दोनशे लिटरची टाकी घेतली आहे, एकशे सत्तर लिटर पाणी आणि दहा किलो शेण आणि दहा लिटर गोमूत्र, दोन किलो बेसन आणि दोन किलो गोड आणि एक किलो माती, हे आम्ही सर्व मिक्स करून आता जीवामृत तयार करणार आहे. जीवामृत तयार करण्याची विधी आता आम्ही सुरुवात करतो आहे.
सुरू करतोय.
राल द्या काय ना बोला.
मिळते दोराला.
चला आबा, आम्ही बसा.
ते दहा काढे हा ना व्हिडिओ में नेरा वस्तू.
आम्ही आता जीवामृत तयार केलं आहे. या जीवामृताचे फायदे,
पिकाचे दमदार वाढ होते.
आणि जीवाणूची वाढ होते.
नत्राचे प्रमाण वाढते.
या जीवामृतामुळे सोळा प्रकारचे पोषण द्रव हे तयार होतात. हा, आम्ही आता शेतीशाळा बघितली. शेतीशाळामध्ये आम्हाला तज्ज्ञ लोकांकडून माहिती मिळाली की जीवाणूचे फायदे काय आहे. तर पिकांची जोमदार वाढ होते, जीवाणूंची संख्या वाढते आणि सोळा प्रकारचे पोषक तत्व हे पिकांना मिळतात. आता आम्ही बेसल डोस दिला आहे. हे बेट बे बेसल डोस दिले असल्यामुळे आता जीवामृत टाकावं लागेल आम्हाला. जीवामृत टाकल्यामुळे जमिनीत जीवाणूंची संख्या वाढेल आणि ते जीवाणू हे पिकांना हे अन्न पुरवठा करण्यास मदत करेल.
विषमुक्त शेती.
करूया शेती, सेंद्रिय शेती, करूया शेती.
स्मार्ट शेती. विषमुक्त शेती. स्मार्ट शेती.